महायुतीची महाभरती. राज्यातील तरुणांना मिळणार शासकीय नोकरी, विविध विभागांमध्ये होणार महाभरती. गेल्या अडीच वर्षात महायुती सरकारने अनेक महत्त्वाचे निर्णय घेतले. त्यापैकी एक महत्त्वाची बाब म्हणजे विविध विभागांमधील भरती. शासकीय नोकरी करावी असं प्रत्येकालाच वाटतं. अनेकजण त्यासाठी जीव तोडून मेहनत घेतात. त्यांच्या मेहनतीला खऱ्या अर्थानं न्याय देण्याचं काम महायुती सरकारनं केलं आहे. दोन वर्षात एक लाखाहून अधिक तरुणांना सरकारी नोकऱ्या देण्याचा रेकॉर्ड महायुती सरकारनं केला आहे. आत्तापर्यंत सत्याहत्तर हजारपेक्षा जास्त जणांना नियुक्तीपत्र मिळालं आहे. या वर्षाअखेरपर्यंत लघुलेखक, मंडळ अधिकारी, तलाठी, कोतवाल, कारकून, महसूल सहाय्यक तसेच गट क आणि गट ड प्रवर्गातील एकतीस हजार दोनशे एक विविध पदांची भरती करण्यात येणार आहे. याशिवाय पोलीस, शिक्षक, आरोग्य आणि सामान्य प्रशासन अशा विविध विभागातसुद्धा मोठ्या प्रमाणात भरती झाली आहे. राज्यातील दोन हजार सातशे अकरा तरुण तरुणींना तलाठी पदाचं नियुक्तीपत्र मिळालं आहे. लोकसभा निवडणुकांच्या आचारसंहितेमुळे रखडलेल्या नियुक्त्या आता फास्ट ट्रॅक झाल्या आहेत. देवेंद्र फडणवीस यांनी राज्यात पंच्याहत्तर हजार नवीन रोजगार देण्याची घोषणा केली आहे. महायुती सरकारच्या काळात गेल्या दोन वर्षात पस्तीस हजारहून अधिक पदांची रेकॉर्ड पोलीस भरती झाली आहे. मविआ काळात प्रत्येक प्रकारच्या पोलीस भरतीला ब्रेक लागल्याने निराश झालेल्या तरुणांना यामुळे मोठा दिलासा मिळाला आहे. या सुरुवातीला सतरा हजार चारशे अकरा नवीन पदांची भरती सरकारने जाहीर केली होती. आता पुन्हा ऑगस्ट सप्टेंबरमध्ये पोलीस भरती राबवून राज्यात आणखीन सात हजार पाचशे पदे भरली जातील. राज्याच्या पोलीस दलाची क्षमता वाढावी यासाठी सरकार पोलीस प्रशिक्षण केंद्राची क्षमता वाढवत आहे आणि यामुळे यापुढे आणखीन मोठ्या प्रमाणात पोलीस भरती करण्याला मदत होईल. गेल्या वीस वर्षातील सर्वात मोठी शिक्षक भरती महायुती सरकारने करायला घेतली. राज्यातल्या एक हजार दोनशे अठ्ठावन्न शाळांमध्ये एकवीस हजार सहाशे अठ्ठ्याहत्तर शिक्षकांची भरती करण्यात येत आहे. त्यातील अकरा हजाराहून अधिक शिक्षकांची नियुक्ती देखील झाली आहे. पवित्र पोर्टलच्या माध्यमातून पारदर्शक नियुक्त्या होत आहेत. मविआ काळात अनेक गैरप्रकारांमुळे रखडलेली आरोग्य भरती महायुती सरकारने ताबडतोब सुरू केली. आरोग्य विभागात गट क आणि ड च्या अंतर्गत दहा हजार नऊशे एकोणपन्नास पदे भरण्यात आली आहेत. जुलै मध्य आरोग्य.